विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज बीड येथील शहर पोलीस स्टेशनचे कर्तव्य दक्ष PI Shitalkumar Ballal साहेब आहेत. आपण त्यांची संवाद साधणार. खरोखर त्यांचे अगोदर माजलगाव या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीने एक कर्तव्य दक्ष पोलीस अधिकारी म्हणून एक माजलगाव तालुक्याला ओळख निर्माण झाली होती आणि झालेली असतानाच त्यांची एक बदली या बीड शहरामध्ये झालेली आहे. खरोखर आपण त्यांची संवाद साधणार आहोत. साहेब, आज खरोखर नमस्कार. माजलगाव शहरामध्ये एक चांगल्या पद्धतीने आपण एक माजलगावातील वातावरण शहर पोलीस स्टेशनमध्ये चांगल्या पद्धतीने आपण एक वळणावर आणलं होतं आणि खूप चांगलं काम केलं आपण. त्या ठिकाणी खूप लोक नाव घेतात आणि चांगलं म्हणजे कौतुक करतात. आणि त्याच पद्धतीने सध्या बीड शहरामध्ये आपण आल्याच्या नंतर एक चांगल्या पद्धतीनं एक आपला जी दबाव दरारा चांगला एक दबंग कार्यक्रम तो आपला चालू आहे, हे कशा पद्धतीने आपण राबवत आहात?
आता दबंग म्हणून आहे, आम्ही लोकांचे सेवक आहोत, लोकांची रक्षणाची हमी आम्ही देतो, लोकांसाठी आम्ही काम करतो आणि आमचं ते कर्तव्य आहे. ते काम करत असताना चांगले कामं आपोआप होत जातात, तर आपण करत राहू नेहमीप्रमाणे चांगले कामं.
खरोखर या ठिकाणी बीड शहरामध्येही आपण एक आल्याबरोबर अनेक कारवाया जे की अनैतिक जी धंदे, अवैध धंदे जे चालू होते त्या धंद्याचा फडशा आपण पाडलेला आहे. हे कशा पद्धतीने आपण काम करण्याची आपली पद्धत आहे?
आमचे वरिष्ठ अधिकाऱ्यांचं एक धोरण आहे, आदरणीय पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर सरांचं, की कुठल्याही इलिगल ॲक्टिव्हिटीज चालू नका देऊ. त्याचप्रमाणे जे कॅफेज आहेत कॅफेवर लक्ष ठेवा, तिथे काही अवैध नाही चालायला पाहिजे. त्याचप्रमाणे जे मसाज सेंटर आहे तिथे पण दक्षता घ्यायची आहे. लहान मुली वयाने ज्या छोट्या मुली त्यांचं रक्षण करायचं आहे. लोकांना ट्रॅफिक सुरळीत झाली पाहिजे, लोकांचं आवागमन चांगलं झालं पाहिजे, सामान्य लोकांना रिलीफ भेटला पाहिजे. हे वरिष्ठांचं धोरण आहे, ते आम्ही राबवतो, काटेकोरपणे राबवायचा प्रयत्न करतो.
खरोखर आपण या ठिकाणी कुठलीही गोष्ट असू द्या, आता त्या दिवशी एक रॅली चालत होती, डीजे वाजत होता आणि तुम्ही तात्काळ कारवाई करायला तुम्ही पोलिसांना लगेच सांगितलं. हे असं पूर्ण तुमच्या डोक्यामध्ये म्हणजे पूर्ण फिट, हे असं कधी दुसरे PI असतील, दुसऱ्याचं आपण कमी कुणाला लेखणार नाहीत, परंतु कर्तव्यदक्ष म्हणून आपण एक जबाबदारी पार पाडताय.
डीजे हा समाजासाठी अतिशय विध्वंसक आहे, घातक आहे. डीजे लावला का लोक दारू पितात, भांडणे होतात, त्यातून कांटाळ्या बसणारे आवाज, वृद्ध, लहान मुले आणि लोक त्याला विरोध करतात. लोकांना डीजे नको आहे, परंतु काही तरुणाईसाठी काही लोक फोर्स करतात डीजेचा, पण समजावून सांगितलं तर ऐकतात. आमचे पोलीस अधीक्षकांना सुद्धा डीजेबद्दल अतिशय काटेकोरपणे त्याच्या नियमाचं पालन व्हावं असं वाटतं आणि त्याची आम्ही अंमलबजावणी करतो. आमचं कर्तव्य आहे ते.
तर आता दुसरी गोष्ट तुम्हाला एक माझा प्रश्न आहे की सध्याच्याला आज 25 तारीख आणि आज खरोखर माननीय मनोज जरांगे पाटील आज मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत आणि या बीड शहरामध्ये एक आपल्या काही दिवसापूर्वी एक जाळपोळीचे प्रकरण आपल्या बीड जिल्ह्यामध्ये झालेले आहे आणि त्या अनुषंगाने आपण या जनतेला आपण कशा पद्धतीने आवाहन कराल आज?
पोलीस हे निरपेक्ष आहे. पोलीस कोणाचेच नसतात, पोलीस सामान्यांचे असतात. लोकांच्या जीविताचं आणि वित्ताचं रक्षण करणे ही पोलिसांची जबाबदारी आहे. कायदा व सुव्यवस्था राखणे पोलिसांची जबाबदारी आहे. तर त्या पद्धतीनं पोलीस सतर्क आहे.
पुढील काळासाठी एक जी शहर आहे, बीड शहर आहे, या शहरामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, कुठलीही दंगल किंवा कुठलाही जाळपोळ, कुठल्याही गोष्टी घडू नये, याच्यासाठी आपण सतर्कतेसाठी आपण कुठलं काय राबवताय?
आदरणीय पोलीस अधीक्षकांनी चांगला फोर्स मागवलेला आहे. सामान्य लोकांचा पोलिसांना सपोर्ट आहे आणि प्रत्येकाला असं वाटतं की कुठे जाळपोळ, हिंसा, रस्ता बंद, आवागमन बंद, लोकांना व्यापार करायचा आहे, लोकांना बाहेर पडायचं आहे, रोजीरोटी कमवायची आहे. ह्या सगळ्या गोष्टी सामान्य लोकांना पाहिजे आहेत आणि पोलिसांना संरक्षण द्यायला पाहिजे या गोष्टीला. पोलीस त्यासाठी कटिबद्ध आहेत कायदा व सुव्यवस्थेसाठी. त्याद्वारे आपले काम चालू आहे.
खरोखर साहेब, आणखी एक जे की शहर पोलीस स्टेशनचे आपण इन्चार्ज आहात आणि आपल्या या शहरामध्ये कुठलेही म्हणजे अनैतिक प्रकार असेल, अवैध धंदे असतील, हे प्रकार घडू नये याच्यासाठी आपण पुढील काळामध्ये कशा पद्धतीने राबवणार, आपण कशा पद्धतीने त्याचं नियोजन राहणार आहे?
आमच्या वरिष्ठांचं धोरण आहे त्यामध्ये की कुठल्याही सामान्य लोकांना त्रास देणारे उद्योग चालायला नाही पाहिजे आणि त्यावर सतत काम करत राहू. खास करून दारू आहे, जुगार आहे, या गोष्टी समाजाला बाधित करतात, लोक परेशान होतात, त्यामुळे ते आपल्याला चालू नाही द्यायचं, त्यावर काम करायचं आहे. सध्या आता वाळूबद्दल पण वरिष्ठांचं धोरण आहे की वाळूसुद्धा भरधाव वेगाने गाड्या चालवतात, लोकांची काळजी घेत नाही, त्यावर पण पोलिसांचं काम चालू आहे, सगळ्याच पोलिसांचं, असं काही बीड शहर म्हणून नाही, वरिष्ठांचं धोरण आहे ते.
खरोखर आणखी दुसरी गोष्ट महत्त्वाचं विशेष म्हणजे शीतलकुमार बल्लाळ साहेब हे एक धर्माचंही काम म्हणजे श्री श्री रविशंकरजी महाराज यांचंही ते चांगल्या पद्धतीनं म्हणजे एक धर्माचं पालन करतात, त्यांचं एक अनुकरण करतात, एक चांगल्या पद्धतीने संप्रदायाला मानतात. खरोखर त्यांचं एक पोलीस खात्यामध्ये असून सध्या एक चांगलं एक संप्रदायासाठी गायन म्हणा, ते गायन पण करतात. खरोखर त्यांचं अभिनंदन आहे. आणि त्यांनी या बीड शहरामध्ये ज्या दिवशी या ठिकाणी पदभार घेतलेला आहे त्या दिवसापासून एक त्यांचं एक चांगल्या पद्धतीने जबाबदारी ते पार पाडत आहेत. त्यांचं विकासनामा लाईव्हच्या वतीने त्यांचं अभिनंदन. बालासाहेब पपाळ, बीड.
रामकृष्ण.